नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे रुचिरा डेलिशियस फूडमध्ये मनापासून स्वागत करते. घरात एखाद्या वेळेस भाजी नसेल परंतु हिरव्या मिरच्या असतील तर हिरव्या मिरच्याची भाजी आपण करू शकतो. आज आपण अशाच पोपटी रंगाच्या म्हणजे कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्याची भाजी करणार आहोत. अतिशय सोपी आहे, चवीला देखील चांगली लागते. चला तर करूया रेसिपीला सुरुवात. ह्या मिरच्या आपण स्वच्छ धुवून घेऊयात. मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, ह्या कट करून घेऊयात. देठ कट करायचा नाहीये, खालचा जो सेंडा असतो तो फक्त कट करायचा आहे. पहा, मिरच्या कट करून झालेल्या आहेत. प्रथम याचा आपण मसाला तयार करून घेऊयात. मसाला तयार करण्यासाठी गॅसवर छोटी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा धने घालून घेऊयात, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा मोहरी. गॅस चालू करून घेतलेला आहे. गॅसच्या स्लो फ्लेमवर याला 1-2 मिनिट चांगलं भाजून घेऊया. पहा, चांगला चुटचुट आवाज येत आहे. गॅस बंद करून घेते. सर्व जिन्नस चांगले भाजून झालेले आहेत. थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये आता पाव चमचा मेथ्या टाकायच्या. मेथ्या फार गरम करायच्या नाहीत, कारण जास्त गरम केल्या तर त्या कडवट होतात. त्यासाठी गरम केलेल्या पदार्थावर घालायचे आहेत, ऑटोमॅटिक त्या गरम होतात. पदार्थ थंड झाल्यावर मिक्सरवर त्याची अशी भरड करून घ्यायची आहे. खूप बारीक पावडर करायची नाहीये. तसेच भाजीमध्ये घालण्यासाठी 2 चमचे जाड शेव घेतलेली आहे. ह्याला भावनगरी शेव असे म्हणतात. घरात होती त्यासाठी मी ही शेव भाजीमध्ये घालणार आहे. जर शेव नसेल तर तुम्ही 2 चमचे बेसन भाजून भाजीमध्ये घालू शकता. हे आता मिक्सरवर बारीक करून घेऊया. याप्रमाणे मिक्सरवर बारीक करून घेतलेली आहे. भाजी करण्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये छोटा 2 चमचे तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. पाव चमचा हिंग, चिरलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या. या मिरच्या तेलामध्ये चांगल्या तळून घेऊयात. आता यामध्ये 2 चमचा पाणी घालून घेऊ. त्यात आपण तयार केलेला मसाला घालून घ्यायचा. जास्त मसाला झाला असेल तर तो आपण हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकतो, नंतर भाजी करताना वापरू शकतो. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. 1 चमचा लिंबाचा रस देखील घालून घ्यायचा. ही आपण बारीक केलेली शेव या भाजीमध्ये घालून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. यावर झाकण ठेवून यातील पाणी आटवून घ्यायचं. पहा, पाणी पूर्ण आटलेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. मिरचीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. याची चव अतिशय चांगली लागते. आपण लोणचं खातो का अशी देखील वाटते. 5 मिनिटात हिरव्या मिरच्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी भाकरी, चपाती, भात यासोबत आपण खाऊ शकतो. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर करा. आपण देखील घरी मिरचीची भाजी करून पहा, कशी वाटली ते मला कमेंट करा. जर माझे चॅनल तुम्ही प्रथम पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.